नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी, जी चवीला अप्रतिम आणि करायलाही सोपी आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम इथे मी दुधी भोपळा घेतला आहे, त्याला सगळ्यात आधी सोलून घेणार आहे. सोलून झाल्याच्यानंतर त्याचे काप करणार आहे. छोटे छोटे असे काप करून घेऊयात आपण. अशा प्रकारे आपण काप करून घेणार आहोत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपल्या इथे दुधी भोपळा कापून झालेला आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, अद्रक, लसूण, पाणी टाकून छान असं पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यानंतर कढई तापली आहे, त्यामध्ये तेल टाकूयात. इथे दुधी भोपळा आहे तो टाकणार आहे मी. दुधी भोपळ्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण की त्यामध्ये खूप मॉइश्चर असतं आणि ते पाणी आपोआप स्वतःचंच पाणी सोडून देतं. त्यामुळे इथे पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. मीठ टाकून घेऊयात आणि मसाले, हळद, लाल मसाला छान असं आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. तुम्ही ही भाजी अशा प्रकारे कधी बनवली आहे का? जर बनवली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा अनुभव कसा होता तो. भोपळा आपला झालेला आहे. त्यानंतर मी त्याला वेगळं काढून त्याच कढईमध्ये तेल टाकलं आहे, कांदा टाकले. कांदा फ्राय झाला की ह्यामध्ये टोमॅटो टाकूया. या स्टेजला आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्याने काय होतं, टोमॅटो लवकर शिजलं जातं. त्यानंतर आपण केलेली पेस्ट होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर आपले मसाले टाकून घेऊया. लाल मसाला, हळद आणि गरम मसाला. मी इथे जास्त मसाल्याचा वापर करत नाही, साधी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. ही चवीला खूप मस्त लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. छान असं तेल सुटेपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपण फ्राय केलेले दुधी भोपळा टाकून घेऊया. मस्त मिक्स करूया. आणि त्यानंतर इथे ढाकण ठेवून आपण स्लो गॅसवर शिजवूया. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही.
चेक करून घेऊयात भाजी. बघू शकता तुम्ही भाजीला किती मस्त असा रंग आलेला आहे. आपली भाजी तयार आहे. त्यानंतर वरनं कोथिंबीर टाकूयात आणि सर्व करूयात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचा दिवस आनंदी जावो. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. ही रेसिपी खूपच स्वादिष्ट आहे, सोपी आहे, नक्की करून पहा.